साऊथ अभिनेत्री महालक्ष्मीने निर्माता रवींद्र चंद्रशेखरसोबत लग्न केलंय. त्यांचं लग्न सुरुवातीपासूनच चर्चेत आहे. याचं कारण म्हणजे त्यांची जोडी. काही नेटिझन्स त्यांच्या जोडीला अनमॅच्ड म्हणतात. त्यामुळे कधी कधी लोक त्यांना खूप ट्रोल देखील करतात. महालक्ष्मी आणि रवींद्र यांना सोशल मीडिया युजर्सची कधीच भीती वाटली नाही. ते दोघेही नेहमीच इंटरनेटवर आपले प्रेम व्यक्त करत असतात. दोघांनी एकमेकांवर प्रेमाचा वर्षाव करण्याची एकही संधी सोडली नाही. मात्र आता एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. प्रसिद्ध अभिनेत्रीच्या पतीची प्रकृती बिघडली असून त्याला आता आयसीयूमध्ये दाखल करण्यात आलं आहे. लोकप्रिय निर्माता आणि लिब्रा प्रोडक्शनचा मालक रवींद्र चंद्रशेखर हा एका आठवड्यापासून रुग्णालयातील आयसीयूमध्ये दाखल आहे. त्याच्या प्रकृतीविषयी महत्त्वाची माहिती समोर आली आहे. रवींद्रला श्वास घेण्यासाठी त्रास होत आहे. यानंतर आता त्याच्या नाकामध्ये ऑक्सिजन ट्यूब टाकण्यात आली आहे. रवींद्रला भयंकर लंग इन्फेक्शन देखील झालेलं आहे. त्यामुळे अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. प्रकृतीच्या कारणास्तव आणखी काही दिवस रवींद्रला रुग्णालयात राहावं लागणार आहे. महालक्ष्मीचे दुसऱ्यांदा एका निर्मात्याशी लग्न झालंय. याआधी अभिनेत्री अनिल नेरेदिमिलीसोबत लग्न केलं होतं. तो आधीच विवाहित होता आणि त्याला एक मुलंही आहे. याच दरम्यान दोघांमध्ये अनेक वाद झाले. वादामध्ये निर्माता रवींद्र चंद्रशेखरने तिला खूप पाठिंबा दिला होता. दरम्यान प्रेमात फसवणूक झालेली अभिनेत्री त्याच्या खूप जवळ आली होती. नंतर दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये दोघांनी लग्न केलं. महालक्ष्मी आणि रवींद्र यांच्या लग्नाची पहिल्या दिवसापासूनच चर्चा आहे. त्यांचे हनीमूनचे फोटोही सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल झाले. काही दिवसापूर्वी रवींद्रने आपल्या सुंदर पत्नीसाठी एक खास पोस्ट लिहून तिचे आठवे आश्चर्य म्हणून वर्णन केलं होतं.